नमस्कार, दंडवत. मी आपली मावशी सुनंदा पाटील. आपला खूप सुगरणीचा खोपा या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. चला तर मग आज आपण व्लॉगला सुरुवात करूया. आता आपण आज गावात जाणार आहोत. कालच केलं होतं आपण. काल मी तुम्हाला टाकला होता छोटीशी खरेदी नंबर 1. आज टाकणार आहे छोटीशी खरेदी नंबर 2चा व्लॉग. तर पहा तुम्ही, माझं काही गावात जाणं होत नाही. ताईला होती सुट्टी आणि मग तिने आम्हाला गावात नेलं, कारण की मी गावात जाऊ शकत नाही सिटीमध्ये. माझे दोघं नातू आणि बाबा यांना सोडून. आमच्या घरापासून 3 किलोमीटर आहे गाव म्हणून. आणि दुसरं म्हणजे आपला जो व्लॉग आहे ना तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला मी तुमची मावशी या नात्याने सांगते की माझा व्लॉग सबस्क्राईब करा. चला तर मग नक्की नक्की सबस्क्राईब करा, एवढं तुम्हाला मी कळकळीने सांगते. आणि आता आपण गावात जाऊया. गावात जाताना आम्ही आनंदीला क्लासला सोडणार होतो आणि पुढे जाणार होतो, पण योगायोग ती नाही म्हणायची आणि तिचा क्लास सकाळीच होऊन गेला होता 11 वाजता. मग आम्ही तिथे गेल्यावर कळलं, म्हणून आनंदीला पण आम्हाला बरोबर घ्यावं लागलं. मग आनंदीला तर मज्जाच. आणि गाव सिटी जी आहे ना ती आमच्या घरापासून कमीत कमी 3 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणून कुठलं तरी वाहन किंवा रिक्षाने गावात जावं लागतं. पायी जायचं तर कामच नाही राहिलं आता. मी पहिल्याने जायची पायीसुद्धा, पण आता नाही जाऊ शकत मी. आणि गावात जाताना आम्ही ताई, मी आणि आनंदी आम्ही असे तिघं होतो. आणि काल होती सुट्टी, म्हणून ताई मला म्हटली की चल तुला काही जरी घ्यायचं असेल तर घेऊन टाक आणि मुलांना पण थोडे कपडे घ्यायचे आहेत शाळेचे, चल तर मग जाऊया. आणि तुम्ही काल तर बघितलंच, मी बांगड्या बिंगड्या घेतल्या आणि असं जे काही घ्यायचं होतं छोटं मोठं ते पण घेतलं. आणि आज पण बाकीचं तुम्हाला घेताना मला दाखवायची आठवण राहिली नाही आणि बाकी दाखवलं. आणि दुसरं म्हणजे मी जे शेवटपर्यंत व्लॉग बघा, मी तुम्हाला शेवटी यांना ताईची जी स्वतःची शाळा, तिने एक शून्यापासून उभी केलेली स्वतःची जी शाळा आहे ती मोठ्या ताईची तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की नक्की शेवटपर्यंत व्लॉग बघा. चला तर मग ही आहे आमच्या गावातली एक गव्हर्मेंट जी बिल्डिंग आहे आणि महत्त्वाची आहे ती अशी मी तुम्हाला नंतर सांगेलच एखादी दिवशी. आणि आम्ही बरेच आता मध्ये म्हणजे बराच ब्रिज, जो रेल्वेचा ब्रिज आहे तो ओलांडून आम्हाला सिटीत यावं लागतं. मोठाच मोठा ब्रिज आहे, तुम्ही पाहिलाच असेल. मग आम्ही तो आता पास करून आलो आणि आता आम्ही इथे चौकात आलो आहोत. चौकात म्हणजे मेन चौकात आलो आहोत आम्ही इथे. हा आहे आमचा मेन चौक आहे गावातला आणि आम्ही अजून तो क्रॉस करून अजून गावात चाललो. असे आलो आम्ही आता आणि गप्पा मारत होतो आम्ही आनंदीविषयी. ती रडत होती ना, ती नाही म्हणत होती क्लासला जायला. आम्हाला माहिती नाही तिच्या क्लासचा टाईम बदलला असं. मग तर तिची मजाच झाली. आणि आलो आम्ही इथे कपडे घ्यायला मुलांना. तर आनंदी मला म्हणते, आई आजी मला हा पण ड्रेस आवडला, हा पण ड्रेस आवडला. आणि आम्हाला वरती जाऊन आणि परत अजून खाली उतरावं लागलं. अंडरग्राऊंड होता तो, त्यांचं जे काही विक्रीचं किंवा जे काही स्टोअर होतं ते. तर मग तिथे गेलो आम्ही आणि मुलांसाठी कपडे पाहिले, आराध्यसाठी खासकर. आराध्यला घ्यायचे होते आम्हाला कपडे, आनंदीला घेतले होते त्यांनी तिकडे मुंबईला, म्हणून मग त्याच्यासाठी आम्ही कपडे पाहत होतो. हे बघा, ताई विचारपूस करत होती त्यांना, कुठली पॅन्ट आणि शर्ट. मुलींची खूप काही व्हरायटीज असते, मुलांचं तसं काहीच नसतं. मुलांना असं काही ठराविकच कपडे असतात, ठराविक पॅन्ट, ठराविक शर्ट आणि कमी फॅशनचे असतात त्यांचे. मुलींचं तसं नाही. मुली लहानपणापासून तर केवढीही मुलगी असू द्या, तिचे खूप छान छान व्हरायटीज होत्या, खूप छान छान कपडे होते. असं वाटायचं की आपल्या लहानपणी का नाही होते असे. आणि त्यांनी इतकी सुंदरपणे लावून ठेवले होते सगळीकडे. आणि मग ते लहान मुलं आहे ना आकर्षित होता आणि आईवडिलांना म्हणता की आम्हाला हे घ्यायचं, आम्हाला ते घ्यायचं. म्हणून ती एक दुकानदाराचं ते त्यांचा व्यवसाय आहे, त्याप्रमाणे ते करतात. त्याच्यात असं वेगळं असं काहीच नाही. आता आपण जसं घेण्यासाठी आपण भाव करतो किंवा आपण क्वालिटी बघतो, व्हरायटीज बघतो, तसं त्यांचंही विकायसाठी ते आपल्याला पटवून देतात. हे हे घ्या, हे चांगलं असेल, ते घ्या, हे चांगलं राहील आणि हे चांगलं दिसेल, हे 2 दिवस जास्त टिकेल.
असं ते त्यांच्याप्रमाणे सांगता. आणि हे बघा, हे पण शर्ट दाखवत होते ते आम्हाला आराध्येसाठी. आणि मग आम्ही पाहत होतो. आणि मग हा इकडचा म्हणत होता, हे बघा तुम्हाला हे पाहिजे का, ते पाहिजे का, असे ते सांगत होते. आणि मग त्या ताईला जे आवडलं ते तिने चूज केलं आणि घेतलं मग आराध्येसाठी. तो तर नव्हता आमच्याबरोबर, पण त्याने माप काहीतरी दिलेलं होतं, त्या मापप्रमाणे घेत होती ती आणि बोलत होती. आणि मी आपली शूट घेत होती. मी पण गेली होती तिच्याबरोबर आणि मग मी आपलं शूट घेत होती. ते त्यांचं बोलणं चालू होतं कपड्यांचं, हे घ्या ते घ्या असं. आणि ताई पण विचारत होते हा कपडा कसा राहील. आणि मग आम्ही कपडे घेतले मुलांचे आणि निघालो. आनंदी म्हणते मला, आई आजी मला हे आवडलं, मला ते आवडलं, मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. मी म्हटलं तिला, चल आपल्याला सगळंच घ्यायचं असं म्हटलं. आणि मग आम्ही आलो बिल करायला. मग हे पहा किती सुंदर अशी गणपतीची मूर्ती ठेवली आहे त्यांनी आणि खूपच सुंदर, मला आवडली होती ती. आणि इथे काउंटर होतं, काउंटरवर आलो आम्ही कपड्यांना. आणि इथे बघा छोटंसं जे भूत आहे लहान मुलीचं, फॅशनचे कपडे अडकून ठेवता त्यांना, तर त्याच्याशी खेळत होती आनंदी. तेवढेच होतं ते, तेवढीच होती ती बाहुली पण हिच्या एवढीच. आणि हे बघा, आता मी तुम्हाला म्हटलं ना शेवटी माझ्या ताईची शाळा दाखवेल तुम्हाला मी, तर ही आहे माझ्या ताईची शाळा. आणि तिने स्वतः हे शाळेचं बीज तिनेच लावलेलं आहे आणि आत्तापर्यंत ही एवढी मोठी झाली आहे. याच्यात खूप काही तिने या शाळेसाठी खूप काही कष्ट केले आहेत आणि मोठी केली आहे ही शाळा. पण आता तिला इकडे आपल्याकडे जॉब लागला म्हणून ती तिथेच तिचा स्टॉप आहे. तिचे घरचे पण देखरेख करता असे चालू आहे ती. तर ती जाते, सुट्ट्या असल्या की तिकडे जाते, मध्ये मध्ये तिथे जाते शाळेसाठी देखरेख करण्यासाठी. असं तिला मध्ये मध्ये जावं लागतं. सुट्टी असली की तिकडे जाते आणि इकडे पण जॉब करते माझी ताई. तर म्हणून तिच्या जीवाचे खूप हाल आणि खूप धावपळ असे आहे. चला तर मग माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.